महाभारतातील पांडवांचा मृत्यू कसा झाला? कुरुक्षेत्राचे युद्ध होऊन पांडव पुढचे छत्तीस वर्ष राजपाट व्यवस्थितपणे सांभाळतात. अर्जुन आणि व्यासमुनी यांच्या भेटीचा प्रसंग दाखवला आहे, जिथे व्यास अर्जुनाला सांगतात की तुमचा जीवनाचा मूळ उद्देश पूर्ण होत आला असून तुम्ही पांडवांनी संन्यास घेऊन हिमालयाकडे वाटचाल केली पाहिजे. अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू, अभिमन्यूचा पुत्र परीक्षित ह्याला हस्तिनापूरचा राजा बनवून पांडव आणि द्रौपदी संन्यास म्हणून हिमालयाकडे वाटचाल सुरू करतात. वाटेत त्यांना एक कुत्रा पण मिळतो, जो बाकी प्रवास त्यांच्यासोबत करतो. त्याची वाट असते थेट सुमेरू शिखराकडे, जे हिमालयातील एक उंच शिखर असते, जिथे त्याच्यासाठी स्वर्गाचा दरवाजा उघडणार असतो. वाटेत त्यांना अग्निदेवता मिळते, जे अर्जुनाकडे त्याचे स्वतःचे महान धनुष्यसुद्धा मागून घेते. पाच पांडव आणि तो कुत्रा महामेरू पर्वत चढायला सुरू करतात. सर्वप्रथम द्रौपदीचा मृत्यू होतो. थोडासा मेरू पर्वत चढल्यावर द्रौपदीचा तोल जातो आणि ती खाली पडते आणि तिचा मृत्यू होतो. जेव्हा अर्जुन युधिष्ठिरला तिच्या मृत्यूचे कारण विचारतो तेव्हा युधिष्ठिर म्हणतो, द्रौपदीचे आपण एकूण पाच भावांपैकी तुझ्यावर म्हणजेच अर्जुनावर जास्त प्रेम होते, जे की प्रेम देण्याबाबतचे पाप आहे जे तिने केले आहे, म्हणून तिचा मृत्यू झाला. दुसऱ्यांदा सहदेवाचा मृत्यू ओढवतो. थोड्या वर चढत जाताना सहदेवाचा पाय घसरून तो पण खाली दरीत पडतो. ह्यावेळेस भीमराजा युधिष्ठिरला सहदेवाचे मृत्यूचे कारण विचारतो. त्यावर युधिष्ठिर म्हणतो, सहदेव प्रत्येक शास्त्रात निपुण होता, परंतु ह्याला त्याचा खूप अभिमान, खूप गर्व पण होता. या अहंकारामुळे त्याचा मृत्यू झाला. तिसऱ्या वेळेस नकुल मरतो. नकुल द्रौपदी आणि सहदेवाला मरताना पाहतो आणि त्याला त्याचे दुःख सहन होत नाही. त्या दुःखात तो पण मरतो. भीमाला फार मोठा धक्का बसतो. तेव्हा युधिष्ठिर त्याला सांगतो, नकुलसुद्धा सहदेवासारखाच अनेक कलागुणात तरबेज होता, परंतु त्याला त्याच्या शारीरिक सौंदर्यावर खूप सार्थ अभिमान होता. तो स्वतःला सगळ्यात अलौकिक सौंदर्य लाभलेला पुरुष मानायचा. हेच त्याच्या मृत्यूचे कारण आहे. नंतर श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन मरतो. अर्जुनाला सहदेव, नकुल आणि द्रौपदी मेल्याचे खूप दुःख होते आणि त्याचा पण तोल जातो. तो पण मरतो. त्यावर युधिष्ठिर भीमाला सांगतो, अर्जुनाने कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या सुरुवातीला सांगितलेले असते की सगळ्या कौरवांना तो एकाच आघातात मारू शकतो, परंतु श्रीकृष्णाने श्रीकृष्णाचे ऐकून त्याने तसे न केल्यामुळे तिथे त्याचा शब्द खाली पडून जातो. शिवाय त्याला स्वतःवर गर्व असतो की तो श्रेष्ठ धनुर्धारी आहे. ह्यामुळेच अर्जुनाला मरण आले. पुढे फक्त राजा युधिष्ठिर, भीम आणि तो लहान कुत्रा मेरू पर्वत चढतात. पुढे रस्ता खडतर होत जातो आणि भीमाला आपले महाकाय शरीर घेऊन चढायला त्रास होतो. तेव्हा तो युधिष्ठिरला ह्याच्या प्रयोजन विचारतो. युधिष्ठिर म्हणतो, भीम, तू प्रत्येक वेळेस तुझ्या पोटाची भूक मिटवण्यासाठी इतरांना त्रास दिलास आणि तुझ्या शक्तीचा उपयोग करून नेहमी दुसऱ्यांना त्रास दिलास, म्हणून तुला हे सगळे आता भोगावे लागेल आणि मरावे पण लागेल. अशातच भीमाचा मृत्यू होतो. मेरू पर्वताच्या शिखरावर बऱ्याच कष्टानंतर युधिष्ठिर आणि तो कुत्रा पोचतात. स्वर्गासाठी घ्यायला त्यांना इंद्रदेव आपले रथ घेऊन येतो. आपण येथून पुढे दोन वेगळ्या घटनांची चर्चा केली आहे. पहिली घटना, इंद्रदेव म्हणतो, इंद्रदेव राजा युधिष्ठिरच्या सत्यपणाची आणि प्रामाणिकतेची प्रशंसा करत म्हणतो की चल ह्या रथामध्ये बस. सर्वजण म्हणजेच अर्जुन, द्रौपदी तुझी स्वर्गात आतुरतेने वाट पाहत आहेत. दुसरी घटना, इंद्रदेव म्हणतो की तू चल रथात बस लवकर. त्यावर राजा युधिष्ठिर म्हणतो की माझ्यासोबत हा जो कुत्रा आहे त्याला पण मी रथात घ्या आपल्यासोबत. परंतु इंद्र इंद्रदेव आपल्या रथात त्या कुत्र्याला घेण्यास साफ नकार देतो. इंद्रदेव राजा युधिष्ठिरला प्रतिप्रश्न करतो की तू तुझ्या भावंडांना मरताना पाहिले आणि आता ह्या कुत्र्यावर तुला एवढे प्रेम का आले आहे? त्यावर युधिष्ठिर म्हणतो, माझे भावंड मेलेत ते त्याच्या कर्माने, त्यांना वाचवण्याचा मदत करण्याचा कोणताही पर्याय माझ्याकडे नव्हता, परंतु हा कुत्रा अगदी सुरुवातीपासून माझ्याजवळ चालत आला आहे आणि आता ह्याला मी वाचवू शकतो, म्हणून मला स्वर्गात ह्या कुत्र्याशिवाय आणि माझ्या भावंडाशिवाय यायचं नाही. हे सगळे ऐकून इंद्रदेव खूप खुश होतो. सोबत जो कुत्रा असतो तो दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात यम असतो. यम आपल्या मूर्त रूपात येऊन युधिष्ठिरची खूप प्रशंसा करतात. मग यम आणि युधिष्ठिर रथात बसून स्वर्गात जातात. स्वर्गात जाऊन पाहतात तर काय, तिथे त्यांना दुर्योधन आणि इतर कौरव दिसतात. युधिष्ठिरला खूप आश्चर्य वाटते. तो यमाला प्रतिप्रश्न करतो की सगळे कौरव असत्य अधर्माने वाटेत अधर्माच्या वाटेवर आयुष्यभर चालले, तर ते इथे स्वर्गात काय करताय?
त्यावर यम म्हणतात, कौरव मेले नव्हते. त्यांचे कर्तव्य पार पाडताना त्यांना वीरगती मिळाली होती. ते युद्धाच्या वेळी मृत्युमुखी पडले. हे एकटे पुण्य त्याचे सगळे पाप मिटवण्यासाठी पुरेसे होत. आणि म्हणून ते इथे आहेत, स्वर्गात. मग यम आणि युधिष्ठिर नरकात जातात, जिथे अर्जुन, भीम, द्रौपदी यातना सहन करताना त्याला दिसतात. त्याला त्यांचे किंचाळणे सहन होत नाही. तो खूप रडतो, घाबरतो, आपली शुद्ध हरपतो. यम त्याला प्रश्न विचारतात, तू ठरव, तुला कुठे राहायचे आहे, नरकात की स्वर्गात? युधिष्ठिर विचार करतो की स्वर्गात राहावे लागले तर आपल्या शत्रूंसोबत राहावे लागेल आणि इथे नक नरकात राहिलो तर आपल्या भावंडांसोबत राहावे लागेल. तो यमाला म्हणतो, मी नरकात ह्यांच्यासोबत राहणे पसंत करील. यम युधिष्ठिरचा निर्णय ऐकून प्रसन्न होऊन त्याला समजावून सांगतात की ही सगळी त्यांनी माया रचली होती. ते म्हणतात, युधिष्ठिर, तुझ्या नशिबात नरक यातना होतीच, जिथे तुला एका मायेमुळे वेदना होतील, त्रास होईल, जे तू आताच भोगले आहेत, जेव्हा तू आपल्या भावंडांना नरकात जळताना पाहिलंस. कारण खऱ्या युद्धात पण तू गुरु द्रोणाचार्याला त्याचा पुत्र अश्वत्थामा मेला असे सांगून यातना दिल्या होत्यास. युधिष्ठिराची परीक्षा पूर्ण होते आणि तो स्वर्गात जातो, जिथे त्याला इतर पांडवसुद्धा मिळतात. धन्यवाद.